पन्हाळा तालुक्यात अतिवृष्टीमुळे खरीप हंगामावर मोठा परिणाम झाला आहे. जून अखेरपर्यंत केवळ 7,000 हेक्टर क्षेत्रावरच पेरण्या पूर्ण झाल्या आहेत. शेतकऱ्यांसमोर आता दुबार पेरणीचं संकट उभं ठाकलं असून बियाणांच्या तुटवड्यामुळे कृषी विभागाच्या नियोजनावरही प्रश्नचिन्ह उभं राहिले.
पन्हाळा तालुक्यात यंदाच्या खरीप हंगामात पेरण्या रखडल्या आहेत. जिल्ह्यातील महसूलच्या 6 मंडळातील गावांमध्ये फक्त 7,614 हेक्टर क्षेत्रांवरच पेरणी झाली असून हे प्रमाण फक्त 50% आहे. अतिवृष्टी आणि बियाणांचा अभाव ही प्रमुख कारणं समोर येत आहेत. कोडोली, वाडी रत्नागिरी, पन्हाळा आणि कोतोली या 4 महसूल मंडळातील 57 गावांमध्ये 20% पेरण्या अद्याप रखडल्या असल्याची माहिती कोडोली कृषी मंडळाच्या अधिकारी अभिलाषा गायकवाड यांनी दिली आहे. यामध्ये 5,408 हेक्टर क्षेत्रावर पेरणी झाली आहे. बियाणांची वेळेत उपलब्धता न झाल्याने शेतकरी अडचणीत सापडले आहेत. भात व ज्वारी यांची बियाणे उपलब्ध झाली नाहीत. नाचणीसाठी फक्त 120 किलो बियाणं वाटप, भुईमुग प्रकल्पासाठी 50 हेक्टरसाठी 50 क्विंटल बियाणं वाटप, प्रमाणित भुईमुग बियाणांचं वाटप लॉटरी पद्धतीनं अद्याप सुरू आहे. कृषी विभागाकडे खरीप हंगामासाठी सर्व पिकांची बियाणं उपलब्ध नव्हती. कमी प्रमाणात मिळालेल्या बियाणांचं वितरण देखील उशिरानं झालं. शेतकऱ्यांनी या संदर्भात वराती मागून घोडे अशी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. या वर्षीच्या पेरणीची स्थिती खालीलप्रमाणे आहे. भात 4,780 हेक्टर, ज्वारी 264 हेक्टर, नागली 60 हेक्टर, मका 40 हेक्टर, भुईमुग 1,450 हेक्टर, सोयाबीन 1,020 हेक्टर. एकूण 7,614 हेक्टरवर पेरणी झाली असली तरी 7,568 हेक्टरवर पेरणी रखडली आहे. पन्हाळा तालुक्यातील शेतकरी अजूनही पेरणीच्या प्रतीक्षेत आहेत. बियाण्यांची वेळेवर उपलब्धता, योग्य नियोजन आणि हवामानाचा अचूक अंदाज न मिळाल्यामुळे यावर्षीचा खरीप हंगाम संकटात सापडल्याचं चित्र आहे. TV next मराठीसाठी वारणानगरहून बाबासाहेब कावळे.